कोपरगाव नगरीचे प्रथम लोकनियुक्त लोकप्रिय माजी नगराध्यक्ष स्वर्गीय माधवराव कचेश्वर पाटील आढाव आप्पा यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या पुतळ्याचा माधव उद्यान धारणगाव रोड येथे भूमिपूजन तसेच लक्ष्मीनगर कमान उद्घाटन शनिवार दिनांक एकोणावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील यांच्या अध्यक्षतेखाली व माजी आमदार अशोक काळे, संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, आमदार आशुतोष काळे, आमदार रमेश बोरनारे, माजी आमदार स्नेहलता कोल्हे, गोदावरी दूध संघाचे अध्यक्ष राजेश परजणे, सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विवेक कोल्हे यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार असून जयंतीनिमित्त छत्रपती संभाजी महाराज चौक येथील कृष्णाई बँक्वेट हॉलमध्ये कार्यक्रम होणार असल्याची माहिती लक्ष्मी माधव प्रतिष्ठान ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष विजय गोरक्षनाथ आढाव यांनी बडदे व्यापारी संकुल, बँक रोड, कोपरगाव येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत दिले आहे. या कार्यक्रमास जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजकांच्या वतीने तसेच आढाव परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे. या पत्रकार परिषदेच्या वेळी विकास आढाव, कोपरगाव नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष गणेश आढाव, गौतम सहकारी बँकेचे चेअरमन विजय आढाव, बाळासाहेब आढाव, रवींद्र आढाव, मंदार आढाव, अजय आढाव, विजय रावसाहेब आढाव, माजी नगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे, ज्येष्ठ कवी राजेंद्र कोयटे, बाळासाहेब रुईकर, जितेंद्र रणशूर, मनसेचे उपजिल्हाध्यक्ष संतोष गंगवाल, संजय आढाव, सुनील फंड, मंदार आढाव, परेश आढाव, संतोष चवणके, राष्ट्रपती पुरस्कार विजेते येसगावचे माजी सरपंच बापूसाहेब सुराळकर, अमित आढाव, श्री आढाव, विकी जोशी, ऋषिकेश सांगळे, अमोल आढाव, आढाव परिवारातील युवक उपस्थित होते.
प्रथम सर्व पत्रकार बंधूंचं मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने स्वागत करतो. या ठिकाणी राजाभाऊ, आपल्या कोपरगाव नगरीचे लोकप्रिय लोकनियुक्त प्रथम लोकनियुक्त नगराध्यक्ष तथा स्वातंत्र्य सेनानी, ज्यांनी भारत देशाच्या स्वातंत्र्यामध्ये स्वातंत्र्य लढ्यात हिरिरीने भाग घेतला आणि एकोणीसशे बेचाळीस सालच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये ते नाशिक जेलमध्ये होते, असे आपल्या कोपरगावचं वैभव आमचे आजोबा स्वर्गीय माधवरावजी आप्पा कचेश्वर आढाव पाटील यांच्या जयंती उत्सवाच्या निमित्ताने आम्ही एक समिती स्थापन केली. स्वर्गीय माधवरावजी आढाव जयंती उत्सव समिती त्या वतीने मी आपला सर्व माध्यमांच्या वतीने या कोपरगाव वासियांना निमंत्रित करतो की या जयंती उत्सवाच्या निमित्ताने धारणगाव रोडवरील आप्पांच्या नावाने असलेली माधवबाग या ठिकाणी स्वर्गीय आप्पांचा पुतळ्याच्या जागेचे भूमिपूजन, तसेच स्वर्गीय आप्पांनी त्या काळात दिलेली जमीन, जे आमच्या आजीचं नाव आहे लक्ष्मीनगर, त्या लक्ष्मीनगरच्या कमानीचं उद्घाटन असा कार्यक्रम व त्यानंतर कृष्णाई मंगल कार्यालय या ठिकाणी जयंती उत्सवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सदर कार्यक्रमास आपल्या राज्याचे लोकप्रिय मंत्री, आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचे जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब हे प्रमुख उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आप्पांचे जावई आदरणीय अण्णासाहेब म्हस्के पाटील, माजी मंत्री महाराष्ट्र राज्य, हे भूषवणार आहेत. त्याचबरोबर आपल्या कोपरगाव तालुक्याचे माजी आमदार, कोसका उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोकरावजी काळे साहेब, त्याचप्रमाणे संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष आदरणीय बिपिनदादा कोल्हे साहेब, त्याचप्रमाणे आपल्या तालुक्याचे आमदार माननीय आशुतोषदादा काळे साहेब, वैजापूर तालुक्याचे आमदार माननीय रमेशजी बोरनारे सर, त्याचप्रमाणे आपल्या तालुक्याच्या प्रथम महिला आमदार मान्य सौ स्नेहलताताई कोल्हे, त्याचप्रमाणे गोदावरी दूध संघाचे चेअरमन माननीय राजेशाबा परजणे पाटील, त्याचप्रमाणे सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन मान्य विवेक भैया कोल्हे हे प्रमुख उपस्थित राहणार आहेत. एकट्या एकोणीस जुलैला सायंकाळी चार वाजता या कार्यक्रमास वेळेवर सुरुवात होणार आहे. तर आपल्या प्रसिद्धी माध्यमांच्या वतीने मी आपल्या कोपरगाव वासियांना तसेच सर्व आप्पांची संबंधित असलेल्या नागरिकांना विनंती करतो की आपण ह्या कार्यक्रमास उपस्थित राहावे व आम्हाला उपकृत करावे. कार्यक्रमाचं ठिकाण हे कृष्णाई मंगल कार्यालय आहे. या कार्यक्रमाला आपण सर्व नागरिक, बंधू भगिनी, महिला हे उपस्थित राहिले तर आम्हाला कमिटीला आनंद होईल आणि त्यानंतर आम्ही त्या ठिकाणी आप्पांच्या जागेचं भूमिपूजन झाल्यानंतर सायंकाळी पाच वाजता आम्ही कृष्णाई मंगल कार्यालयात त्या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात करणार आहे. परत एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण नक्की या कार्यक्रमाला उपस्थित राहावे ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व पत्रकार बंधूंना नमस्कार. कोपरगावच्या अत्यंत जिव्हाळ्याचा आणि आनंदाचा विषय तुम्हाला सांगण्याकरता इथं बोलवलेला आहे की तुमच्या माध्यमातून कोपरगाव आणि पंचक्रोशीतील नागरिकांना हा आनंद सोहळा काय आहे ही बातमी सगळं सगळीकडे सर्व दूर जावी म्हणून तुम्हाला इथं बोलवलं. तुम्ही आलेत त्याबद्दल तुमचा आभार मानतो. कोपरगावच्या सर्वसामान्य नागरिकांचा एकच विषय होता की स्वातंत्र्य सेनानी माधवरावजी आप्पा आढाव यांचा जयंती उत्सव साजरा करावा आणि त्या स्वातंत्र्यवीराचा हा जन्मदिन जन्मोत्सव साजरा करण्यासाठी या सर्वसामान्य नागरिकांच्या इच्छेला मान देऊन लक्ष्मी माधव प्रतिष्ठान, आढाव परिवार आणि इथं सर्व सर्व आप्तेष्ट यांनी खूप मेहनत घेऊन त्यांचा पुतळा उभारायचं ठरवलं. त्या पुतळ्याकरता अनेक परवानग्यांमधून जावं लागलं आणि पुतळा उभारायला सरकारची परवानगीही मिळाली. त्या पुतळ्याचं भूमिपूजन होणार आहे. तो पुतळा म्हणजे नुसतं दगड विटा माती आणि धातूंचा पुतळा नाही आहे, ते कोपरगावच्या नवीन पिढीसाठी एक प्रेरणास्थान राहणार आहे की आपण या कोपरगावाकरता काय केलं. कोपरगावची जी समाज रचना, पारंपरिक रचना होती तिला दवाखान्यांच्या माध्यमातून, उद्यानांच्या माध्यमातून, शाळेच्या माध्यमातून, व्यापारपेठेच्या माध्यमातून त्यांनी कसं प्रस्तावित करत नेलं आणि हे गावाचा विकास करताना सर्वसामान्य नागरिकांच्या लहान लहान मुलांना शिक्षणापासून वंचित राहावं लागू नये म्हणून शिक्षण क्षेत्रात फार मोठं काम केलेला असा हा शूर मोठा यो स्वातंत्र्य योद्धा होता आणि ह्या गाव रचनेमध्ये त्यांचं महत्त्व तुम्ही विसरून चालणार नाही आहे. हे आपले पे प्रेरणास्थान आहे कोपरगावचं. त्याची सर्व माहिती कोपरगावकरांना मिळावी म्हणून त्यांचा पुतळा उभारण्याचं काम जे हाती घेतलेलं आहे लक्ष्मी माधव प्रतिष्ठाननी, त्याला सर्वसामान्य नागरिकांनी खूप आनंदाने प्रतिसाद दिलेला आहे. आणि त्याच निमित्त या गावकऱ्यांची नस न नस माहीत असलेली असे हे माधवराव आप्पा हे सर्वसामान्यांचे नस माहीत असलेले डॉक्टर होते तशा अर्थाने. आणि त्या अशा थोर व्यक्तींची आठवण प्रेरणास्थान म्हणून राहावी कोपरगावमध्ये, हा एकच उद्देश लक्ष्मी माधव प्रतिष्ठानने आणि नागरिकांनी ठरवला आणि त्याला यश आलं. त्या पुतळ्याच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते होणार आहे. उद्घाटक ते आहेत आणि अध्यक्ष माननीय अण्णासाहेब म्हस्के, त्याचप्रमाणे कोल्हे परिवाराचे सर्व माननीय सदस्य, काळे परिवाराचे सगळे माननीय सदस्य, त्याचप्रमाणे रमेश बोरनारे पाटील हे आमदार वैजापूरचे ते राहणार आहेत, राजेश आबा परजणे राहणार आहेत आणि त्याचप्रमाणे राज्यातले, महाराष्ट्रातले, शहरातले दिग्गज लोक ज्यांना कोपरगावविषयी माहिती आहे, कोपरगावविषयी आस्था आहे आणि आपणविषयी खूप माहिती आहे, तर आपण काय भरीव कार्य केलेले असे माहीत असलेले लोक तिथे येणार आहेत. आणि पुढच्या पिढी पिढीला आपण प्रेरणा देण्यासाठी हे जे काम हाती घेतलेलं आहे लक्ष्मी माधव प्रतिष्ठाननी आणि आढाव परिवाराने, त्याला सगळ्यांकडून शुभेच्छा मिळाव्यात, सगळेजण तिथं उपस्थित राहावेत म्हणून तुमच्या पत्रकारांच्या मार्फत ही बातमी सर्वदूर पसरावी असा हेतू आहे आणि त्या हेतूनिमित्तच आपण ही पत्रकार परिषद घेत आहोत. आपण सर्वांनी या चांगल्या बातमीला चांगली प्रसिद्धी द्यावी असं मी प्रतिष्ठानतर्फे आणि आयोजकांतर्फे सांगतो. धन्यवाद.
आमचे मित्र विजयरावजी आढाव यांच्या पत्रकार परिषदेला आपण आमंत्रित करून आपण आला त्याबद्दल तुमच्या सर्व पत्रकारांचे मी आभार मानतो. कैलासवासी माधवराव आप्पा यांची जयंती दरवेळेस शाळेत साजरी होती आणि ती साजरी होत असताना मी ज्यावेळेस नगराध्यक्ष होतो त्यावेळेस अतिशय मोठ्या प्रमाणात आम्ही गणेश आढाव ती साजरी करायचो. गेले दहा ते बारा वर्षापासून म्हणजे आप्पांच्या बाबतीत ज्या गोष्टी सांगायच्या, लहान माझं खूप सहवास आप्पा माझा काही काळाचा शेवटचा ते नगराध्यक्ष असताना सहवास मला मिळालेला आहे. परंतु लहानपणापासून जर गौतम गल्लीत मी राहायचो, आप्पांचं ऑफिस नगरपालिकेच्या समोरच असायचं, नऊ वाजता तिथं येऊन बसणं आणि शाळेत असताना कायम आम्ही नादारी अर्ज आपल्या नादारीच्या अर्जावर त्यांच्या सह्या असायच्या. आमच्या त्या गल्लीमध्ये ते हे काय म्हणायचं त्यांना, आपलं ऑनररी मॅजिस्ट्रेट तीन होते. एक आपले लोंगानी शेठ होते, माळू शेठ आव्हाड होते, माळू शेठ आव्हाड होते आणि आप्पा होते. आप्पा असताना आम्ही आपलं कायम तिथं त्या आपल्या संध्याकाळी जाऊन ते नादारीचे अर्ज तिथं ठेवायचे आणि दरवेळेस वर अर्ज ठेवायचो. संध्या उशिरा जायचं ना वर, पण आप्पा सकाळी आल्यावर तो अर्ज पलटी मारायचे आणि त्या सह्या मग आम्ही करायचं, आपला पहिला नंबर लागला पाहिजे. कायम आप्पांकडे गर्दी असायची, कधीच काही वर बघणार, नाव वाचणार, वडिलांची चौकशी करणार, असा आप्पांचा तो नित्यक्रम होता. कधी त्या अर्जावर कुठं आहे, तुझ्याकडे इतकी संपत्ती आहे, हे कधी आप्पांनी विचारलं नाही, कुणालाच नाही. पण कायम असे आप्पा होते आणि आप्पांनी आप्पांच्या काळात खूप भरीव मोठं काम केलेलं आहे. भरीव काम करत असताना एकदा मला आठवतं, आम्ही सायकलीवर लक्ष्मीनगरमध्ये गेलो होतो, ज्या झोपडपट्टीला आग लागली. आग लागल्यानंतर आप्पा होते, बाबू शेटवानी होते, आमचे वडील होते. तर ती आग लागली, सगळी बेचिराग झाली होती आणि ती तीन एकर जमीन आप्पांनी त्यावेळेस लक्ष्मीनगरच्या लोकांना दिली, म्हणून ते लक्ष्मीनगरचं नाव आज विजू विजूचन्यांच्या आजीच्या नावाने लक्ष्मीनगर नाव पडलं गेलं. एवढे मोठं दानशूरता म्हणजे त्या काळात त्यांनी दाखवली, त्यांना संधी मिळाली, त्याचं सोनं आज झालंय का आजही आपणचं नाव हे करत. त्यांच्या कारकिर्दीमध्ये सहा नंबर शाळेची जागा एवढी मोठी पाच एकराचा प्लॉट आजही आपल्या नगरपालिकेच्या ह्याच्यात आहे. आजपर्यंत इतिहासात माणूस हयात असताना म्हणजे स्वतः असताना माधव उद्यान त्या काळातल्या त्यांच्या सहकार्याने उभं केलं. गेल्यानंतर ठीक आहे, परंतु हयात असताना माधवनगरचं उद्यान झालं, चांगलं गार्डन त्या काळात होतं, लहानपणी आपण बघायचो. अनेक असे प्रकार. येसगावचे पूर्वीचे तळे, ज्यावेळेस सातबाईंची पाईपलाईन चालू होती, आपणच्या कारकिर्दीत पहिले पहिले चार तळे झाले होते. कोले साहेबांना मदतीला घेऊन येसगावची जमीन घेऊन त्याही वेळेस आप्पांनी हे केले. असं मोठं काम आप्पांनी केलेलं आहे. कधी भेटलं त्यांच्या कारकिर्दीत त्यांच्या टेबलवर गेलो, चष्म्यातून बघायचे, कोणी बघायचे, सह्या करायचे, कोणी कोणाला जर सांगितलं आप्पा असं असं करतो, आप्पाची स्टाईल फार भयानक होती, ती तर मला फार उपयोगात आली. त्याला बोलवलं का असे शब्द वापरायचे का परत त्याने आप्पा म्हणायचे तू कर, माझं कोण वाकडं करेल मी पाहिल, अशा पद्धतीचं कामकाज होतं. ते ते पण मला जवळून बघायची संधी त्या काळात मिळा मिळाली. आणि विजयरावने आणि त्यांचा परिवार आणि आम्ही सर्व मित्र कंपनी विजयरावने गेले आठ दहा वर्षामध्ये हा जो ठराव आहे, जो सुशोभीकरण करण्याचा ठराव तेरा का बारा तेरालाच आपण तुम्ही नगरसेवक आपण बरोबर असताना तो नगरपालिकेत मांडून नगरपालिकेची इमारत आणि गार्डन एकत्रितरित्या तो पास केला आणि त्यामध्ये इतर निधी आणून त्यांनी भरपूर कष्ट केले. त्याच्यामध्ये आपणचं नाव जिवंत ठेवणं, कारण आताच राजाभाऊनी सांगितलं का अशा लोकांचे नाव हे नाव कायम जिवंत राहिले पाहिजे, कारण त्याच्यापासून प्रेरणा मिळते. यांनी काम कसं की प्रत्येक नगराध्यक्षांनी कसं कसं काम केलेलं आहे, त्या माणसाने कशा कशा पद्धतीने अकरा वर्ष नगर नगराध्यक्ष होते, अकरा वर्ष, आणि अशा पद्धतीने अतिशय चांगलं काम त्यांनी केलं केलं. त्यांचा सर्व परिवार असो, बाळासाहेब असतील, विजयराव असतील, गणेश आढाव असतील, असे सर्व आजही कोपरगाव शहरात येतात, तर त्यांना मानाप्रमाणे आम्ही सुद्धा हे करतो. आणि असं काम आपण त्या काळात केलेलं आहे. आणि आपण सर्व यामध्ये आला की उद्या जो एकोणावीस तारखेचा जो कार्यक्रम आहे तो आपला पूर्णाकृती पुतळा आहे, तो नंतर बसणार आहे बसणार आहे. आणि या निमित्ताने तुम्ही सर्व आला त्याबद्दल मी तुमचं सगळ्यांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
येत्या शनिवारी एकोणावीस जुलै रोजी थोर स्वातंत्र्य सेनानी स्वर्गीय माधवराव आप्पा आढाव यांच्या पुतळ्याचे भूमिपूजन अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभ हस्ते आणि त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी मंत्री अण्णासाहेब पाटील म्हस्के उप- उपस्थित राहणार आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने लक्ष्मी माधव प्रतिष्ठान म माधवराव आप्पा जयंती उत्सव समितीने या ठिकाणी पत्रकार परिषद बोलवली. माधवराव आप्पांचं कार्य जर सांगायचं ठरलं, एकोणीसशे चौसष्टला ते प्रथमतः पहिले नगराध्यक्ष असं झाले असेल, नाही अठ्ठ्याहत्तरला झाले लोकनियुक्त, चौसष्टला. मी आंबेडकर स्मारकाची जी जागा पाहतो तिथं अर्धा पुतळा आहे. त्या पुतळ्याचं पहिलं काम म्हणजे तो महाराष्ट्रातला माझ्या माहितीप्रमाणे पाचवा सातवा पुतळा असेल, अर्धा पुतळा विजय खतेवार पाटलांच्या हस्ते उद्घाटन, आणि तेव्हाचे तत्कालीन नगराध्यक्ष माधवराव आप्पा होते. स सतरा वर्षाचा काळ धरला चौसष्ट भारत स्वतंत्र झाल्यानंतर, आणि त्या काळातली परिस्थिती, त्या काळातली विषमता, त्या काळात नगराध्यक्ष असलेला माणूस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक त्या ठिकाणी करतो. आज ते शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी. कदाचित आम्ही स्मारकात गेल्यानंतर कायम पाहतो तिथं माधवराव आप्पांचं नाव आहे. तो अर्धा पुतळा तिथं आजही चौसष्ट सालची आजची परिस्थिती वेगळी. आज का ठिकठिकाणी बाबासाहेब काही ठिकाणी बाबासाहेबांच्या स्मारकाला विरोध होतो, पण माधवराव आप्पा सारखे स्वातंत्र्य सेनानी होते म्हणून तो पुतळा तिथं झाला. आम्हाला अभिमान आहे बा माधवराव आप्पांचा. झोपडपट्टी असेल, सुभाषनगर असेल, संजयनगर असेल, माधवला महादेवनगर असेल, एकशे पाच वसवण्यात माधवराव आप्पा होते. माधवराव आप्पांचं खूप काम आहे. आत्ता राजाभाऊंनी सांगितलं का माध्यमिक विद्यालय पाच एकराची जी जागा आहे, मला असं वाटतं का ग्रामीण भागात मुंबई महानगरपालिका क्षेत्र सोडून ग्रामीण भागात पहिली ते दहावी असलेली एकमेव नगरपालिकेची शाळा जर असेल तर माधवराव आप्पा. त्यांची दूरदृष्टी किती होती. आता एबीसी फॉर्मचं सांगितलं तर एबीसी फॉर्म ते तर ट्वेंटी फोर आवर उपलब्ध होते. त्यांचा बॅग ती पिशवी हातातच राहायची, ते रस्त्यावर बी शिक्के द्यायचे असं जुने लोक सांगते. आणि त्या काळात ईबीसीच्या सहीसाठी ऑनररी मॅजिस्ट्रेटचा काय रुतबा होता त्या काळातल्या तुम ज्या येणाऱ्या पिढीला आत्ता माहीत नाही, आत्ताच्या पिढीला, कारण सही शिक्के मिळत नव्हते, खूप चौकशा व्हायचे. आणि आप्पांचा सही शिक्के म्हणजे रस्त्यावर बी सही शिक्के द्यायचे, पिशवी हातातच राहायचे आप्पांबरोबर. ही नगरपालिका लक्ष्मी नगरची वसाहत, मी विजयराव आढावांना एक आठवण देतो, दोन हजार तीन चारला आमचे मित्र स्वर्गीय बाळासाहेब वाकचौरे मी ते असं चर्चा करीत होतो, आणि तेव्हा दोन हजार तीनला मी विजयराव आढावांना आठवण दिली का चेअरमॅन म्हटलं ही जागा आपण दिलेली आप्पांनी, इथं आपण काहीच केलं नाही, आजीच्या नावाने लक्ष्मीनगर आहे. हा माधवराव आप्पांनी एवढं मोठं योगदान दिलं का समाजकारणात असं आजचं दृ आजच्या काळात दिसणार नाही असं दृश्य का समाजकारणात राजकारण करणारा व्यक्ती जमीन दान करतो. आजची राजकारणाची प्रवृत्ती पाहिली ती वेगळी. आणि म्हटलं विजय चेअरमनला म्हटलं की इथं आपण काहीतरी केलं पाहिजे. त्याच्यानंतर चेअरमनने लक्ष्मी माधव प्रतिष्ठान केलं, तो हॉल झाला ती लक्ष्मीनगरचा. मी दोन हजार तीनला बाळासाहेब वाकचौरे, मी संतोष आप्पा चव्हाणके आम्ही चर्चा करीत होतो. कोट्यवधी रुपयाची जागा आहे ती आज. आज जर पाहिलं तर लक्ष्मीनगरची तिची किंमत नाही करताना त्या काळात समाजकारणात देणारा असा व्यक्तिमत्व थोर स्वातंत्र्य सेनानी माधवराव आप्पा आणि येणाऱ्या पिढीला त्यांचं स्मरण झालं असं म्हटलं तर वागो ठरणार नाही का आप्पा कोपरगाव नगरीचे शिल्पकार होते असं मला वाटतं. आणि म्हणून मी कोपरगावकरांना एक विनंती करतो, एकोणावीस तारखेच्या त्या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावं. त्या ऋणातून व्यक्त होणार नाही आप्पांनी केलेल्या कामातून, पण निश्चित एकोणावीस तारखेला कोपरगावकरांनी उपस्थित राहावं आणि त्या कार्यक्रमाची शोभा वाढावी एवढीच विनंती करतो. जय भीम, जय भारत.
आमचे आढाव पाटील परिवाराचे आधारस्तंभ स्वर्गीय माधवरावजी आप्पा यांच्या जयंती उत्सवानिमित्त त्यांच्या पुतळ्याचं भूमिपूजन आणि लक्ष्मीनगर येथील कमानीचं उद्घाटन दिनांक एकोणावीस सात दोन हजार पंचवीस सायंकाळी चार वाजता संपन्न होत आहे. त्यानिमित्ताने या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्णजी विखे पाटील, मान्य अण्णासाहेब म्हस्के पाटील व कोपरगाव नगरीचे अशोकदादा काळे, बिपिनदादा, आशुतोषदादा, वैजापूरचे आमदार बोरनारे सर, माजी आमदार स्नेहलताई कोले, गोदावरी दूध संघाचे राजेश आबा परजणे आणि संजीवनी कारखान्याचे चेअरमन विवेक भैया कोले यांची उपस्थिती राहणार आहे. सदरचा कार्यक्रम हा कृष्णाई मंगल कार्यालय या ठिकाणी आयोजित केलेला असून त्या ठिकाणी हो हा हा कार्यक्रम होणार असून त्या कार्यक्रमाला आपण सर्व कोपरगाव नगरीतील सर्व नागरिकांनी व कोपरगाव तालुक्यातील सर्व नागरिकांनी उपस्थित राहावं असं मी या ठिकाणी आढाव पाटील परिवाराच्या वतीने सर्वांना आवाहन करतो. त्याचप्रमाणे आपण सर्वजण या ठिकाणी आलात, आमच्या कार्यक्रमाला जास्तीत जास्त कव्हरेज द्यावं अशी मी पुन्हा एकदा आढाव पाटील परिवाराच्या आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनस्वी आनंद होतो का नातवांनी आणि कुटुंबांनी आप्पांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी जो कार्यक्रम आयोजित केला आहे तो खरोखरच खूप स्तुत्य आणि म्हणजे प्रेरणादायी आहे. माधवराव आप्पांसारखी व्यक्ती ज्यावेळेस घडले आणि ज्यावेळेस कोपरगावची त्यावेळेची परिस्थिती आणि आजची परिस्थिती खूप मोठा फरक आहे. त्यावेळेस कोपरगावमध्ये आल्यानंतर कुठं जायचं तर एक दोन चार ठिकाण असायचे. मग आम्ही आता खेड्यावरून यायचो, त्यावेळेस आम्ही आमच्या वडिलांबरोबर यायचो. तर वडिलांबरोबर आल्यानंतर वडील पहिले घेऊन जायचे आप्पांकडे, तिथं आम्ही थांबायचो. समोरच केतकर हॉस्पिटल होतं, त्या दवाखाने पण खूप कमी असायचे आणि सन्मान्य माणसं शहरामध्ये असे खूप कमी लोक होते. म्हणजे माझ्याकडे परवाच दिलीपराव रोम आले होते राहत्याचे, ते मला सांगत होते कोपरगावचा जो अभिमान आहे आणि कोपरगावचं जे प्रेम आहे आज आम्हाला राहता तालुक्यात जाऊन सुद्धा आम्हाला ती म्हणजे ते जे आपलं जे कम्फर्ट आहे ते आज मिळत नाही म्हणे. जरी तो आमचा तालुका मोठा झाला असेल, त्याचं वैभव असेल, पण जे कोपरगावचं वैभव होतं, या कोपरगावच्या लोकांनी जे इथं काम केलं होतं तसं वैभव आजही आम्हाला तिथं अनुभवत नाही. आणि जे आपुलकी कोपरगावची आहे, आम्ही पण खेड्यावरून यायचो, कोपरगावात आल्यानंतर प्रत्येक माणूस आपल्याला ओळखीचा आहे, प्रत्येक माणूस आपल्याला हे करतोय. आणि आपण सारखे एकदम आदर्श व्यक्तिमत्व त्यावेळेस ज्या प्रथम नगराध्यक्ष होते त्यांनी लक्ष्मीनगर सारखा भाग जो आहे, आज ती कोट्यवधीची प्रॉपर्टी आहे, माधवबाग सारखी जा जागा आहे, आज कोणी एक गुंठा सुद्धा जागा देऊ शकत नाही. आणि अशा इतक्या मोठ्या त्यागाला आज आपण खरोखर त्याचं स्मरण करून हा कार्यक्रम आयोजित केला, याबद्दल मी प्रथम कोपरगाववासियांच्या सगळ्यांचे आभार मानतो. तसंच एकोणीस तारखेला सगळ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. आणि तसेच संध्या त्या त्याच दिवशी भोजनाचा कार्यक्रम कार्यक्रम संपल्यावर भोजनाचा कार्यक्रम कृष्णा मंगल कार्यालय इथं आहे, त्याचा पण सर्वांनी लाभ घ्यावा.
वयाने जरी मी खूप छोटा असलो तरी बी आप्पाचे जे उपकार आहेत ते यदाकदाचित आढाव कुटुंबांना सुद्धा माहीत नसेल की आप्पांचे कुटुंब उपकार माझ्या परिवारावर सुद्धा झालेले आहेत. की ज्यावेळेस माझ्या चुलत्यांना नगरपालिकेत नोकरीला लावायचं होतं तर आप्पांच्या एका पत्रामुळेच त्यांना ती नोकरी मिळाली होती, असं आमच्या घरात काय विषय होता. मी म्हणेल की आप्पांचा फक्त पुतळा उभारून त्यांचे विचार कुठेही दाबण्याचा प्रयत्न कृपया करू नका, कारण आप्पांच्या काळातली जी कामं आहेत, आताच आपले माजी नगराध्यक्ष राजेंद्र सोनवणेंनी जे सांगितलं की या कोपरगावच्या पाणी प्रश्नासाठी तळे असतील, त्याच्यानंतर बगीचा असेल, शाळा असतील, या सगळ्या आप्पांच्या मार्गदर्शनाखाली इवन स्वतःच्या जमिनी देऊन त्यांनी इथं या ठिकाणी उभारलेले आहे. आज लक्ष्मीनगरचा प्रश्न असेल, गोरगरिबांसाठी त्या ठिकाणी त्यांनी निवारा हे केला. कोपरगावच्या पाणी प्रश्नासाठी तळ्यांचे जागा त्यांनी त्यावेळेस त्यांच्या ह्याच्यात घेतल्यात. आणि ज्यावेळेस ही पत्रिका मी वाचली, माझ्या एक लक्षात आलं की आपण कायम लोकनियुक्त लोकनियुक्त म्हणतो, पण या कोपरगाव नगरीचे प्रथम लोकनियुक्त हे माधवराव आप्पा होते, हे आज या ठिकाणी या पत्रिकेवरून स्पष्ट होते. दोन इलेक्शन झाले, जावरे असतील वाढणे असतील, आजच्या पिढीला हे माहिती नाही की प्रथम लोकनियुक्त कोण होते, पण ह्या पत्रिकेमुळं किमान हे लोकांना आज कळलेलं आहे आणि या ज्युनियर पिढीला कळलं पाहिजे. त्याचबरोबर आप्पांचे विचार काय होते, रस्त्याची कामं आज बघा तुम्ही, त्या काळी झालेले काही रस्ते, उदाहरणार्थ शिवाजी रोडचा रस्ता, तो सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता होता, तो आजही खंदायला वडारी लोक नाही मानतात, पण आजचे झालेले रस्ते एखाद्या ठेकेदाराला जर म्हटलं की इकडचा रस्ता खोदायचा आहे तर तो आनंदाने त्याचा ठेका घेतो, कारण त्याला माहिती आहे आपण नुसतं त्याला ब्रेकर जरी लावलं तर तो रस्ता दहा फूट खाली जाणार आहे. म्हणून आज ह्या आप्पांचे विचार खरोखर आजच्या ह्या पिढीला प्रेरणादायी आहेत. मी ह्या कार्यक्रमासाठी माझ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं, आमच्या दिगंबर जैन समाजाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो आणि आढाव परिवारांनी असेच कार्यक्रम आप्पांच्या स्मरणार्थ आयोजित करावे अशा त्यांना शुभेच्छा देतो.